नमस्कार मित्रांनो, मी रोहित दाडगे आपलं स्वागत करतो marathimastar.comच्या MS Excel 2013 online tutorial सिरीजमध्ये. तर या सिरीजमध्ये आपण MS Excelचे फॉर्म्युलाच शिकणार आहोत. तर यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण सम किंवा ऑटोसमचा जो फॉर्म्युला आहे तो शिकणार आहोत वेगवेगळ्या पद्धतीने. तर या ठिकाणी मी एक डमी स्टुडंट मार्क लिस्ट बनवलेली आहे, जिथे मी काही नावं लिहिलेली आहेत आणि इथे सब्जेक्ट आहेत. तर या सर्वांची टोटल मला करायची आहे आणि तेही फॉर्म्युल्याच्या मदतीने. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्या फॉर्म्युलाच्या टॅबमध्ये येऊन ऑटोसमच्या साईडला जो एक छोटासा ॲरो दिसतोय या ठिकाणी, त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला समचा ऑप्शन मिळेल. या समवरती मी क्लिक करतोय तर आपण पाहू शकता ऑटोमॅटिकली आपले जे मार्क्स आहे ते सिलेक्ट झालेले आहेत. तर यानंतर मी फक्त एंटर मारतोय. तर या सगळ्यांची टोटल आपल्याला या ठिकाणी भेटलेली आहे. ही आपण सम फॉर्म्युलेच्या मदतीने केलेला आहे. तर यानंतर आपण मॅन्युअली करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी या सेलमध्ये इक्वल टूचं साइन घेतो. तर मित्रांनो, हे लक्षात ठेवा, कुठलाही फॉर्म्युला टाकण्या अगोदर आपल्याला इक्वल टूचं साइन देणं हे गरजेचं आहे. त्यानंतर मी या ठिकाणी आपल्याला जो फॉर्म्युला यूज करायचा आहे समचा, त्याचं नाव लिहितोय सम. तर या ठिकाणी आपण पाहू शकता या फॉर्म्युल्याच्या डिटेल्स आपल्याला इथे डिस्प्ले होत आहेत. इथे आलंय add all the numbers in the range of calls. तर याचाच अर्थ की या ठिकाणच्या सर्व नंबर्सचे जे कॉल्स आहे त्यांची ऍडिशन करण्यासाठी समचा उपयोग करतोय आपण. त्यानंतर पॅरांथेसिस घेणार आहे मी. त्यानंतर हे जे मार्क्स आहेत ते मी सिलेक्ट करतोय माऊसच्या मदतीने. तुम्ही पाहू शकता हे सिलेक्ट झालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो D11 ते F11, म्हणजेच D11 या ठिकाणी याचा ऍड्रेस आलेला आहे. D11 ते F11 पर्यंतचे मार्क्स हे सिलेक्ट झालेले आहे. त्यानंतर क्लोज पॅरेंथेसिस आणि एंटर. तर या ठिकाणी आपल्याला याची टोटल ही मिळालेली आहे. आपण आता आणखीन एक पद्धत पाहणार आहोत सम करण्याची. तर या दोन्ही व्हॅल्यूजला मी सिलेक्ट करतो आणि या ठिकाणी जे प्लसचं साइन आहे याच्यावरती डबल क्लिक करतो. तर आपण या ठिकाणी पाहू शकता की ऑटोमॅटिकली या सगळ्यांची ही टोटल झालेली आहे. तर याला मी डिलीट करतो आणि ही एक व्हॅल्यू याच्यावरती मी डबल क्लिक केल्यानंतर या बाकीच्या ठिकाणी ऑटोमॅटिकली समचा फॉर्म्युला हा अप्लाय होऊन जाईल. तर यानंतर मी तुम्हाला आणखीन एक समचा शॉर्टकट शिकवणार आहे.
तर आता आपण या ठिकाणी पाहू शकतो, आपल्याला या सगळ्या मार्क्सची जर टोटल काढायची आहे तर मी या ठिकाणी अल्टचं जे बटन आहे आपल्या कीबोर्डवरती ते प्रेस करून इक्वल टूचं साइन प्रेस केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी माऊसचा वापर न करता सर्व व्हॅल्यूज ह्या सिलेक्ट केलेल्या आहे आणि एंटर केल्यानंतर मला या सगळ्या व्हॅल्यूजची टोटल या ठिकाणी भेटलेली आहे. तर मी या ठिकाणी तो फॉर्म्युला म्हणजेच ते शॉर्टकट की ही तुम्हाला समजण्यासाठी टाकलेली आहे, अल्ट प्लस इक्वल टूचं साइन. तर या व्हिडिओबद्दल तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. माझे व्हिडिओ पाहत राहा. आपण फॉर्म्युलाज मध्ये हे स्टेप बाय स्टेप सर्व एक्सेलचे फॉर्म्युले हे कव्हर करणार आहोत. तर माझ्या व्हिडिओजला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या व्हिडिओजला पाहिल्याबद्दल धन्यवाद.